नमस्कार, Vandana's recipeमध्ये आपले स्वागत आहे. आजची आपली रेसिपी matka kulfi. Matka kulfi बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 लिटर फुल फॅट दूध पाणी न घालता गरम करून अर्धे होईपर्यंत आटवून घेऊया. व्हिडिओ तुम्हाला दिसले असेलच, पॅनमध्ये 2 चमचे पाणी ठेवले आहे, त्यामुळे दूध खाली लागत नाही. मंद आचेवर दुधाला उकळी आणायची. दुधाला उकळी आल्यावर सतत ढवळावे म्हणजे ते तळापासून जळणार नाही. दूध आटून अर्धे झाले आहे. आता त्या 4 चमचे मिल्क पावडरमध्ये थोडे दूध मिक्स करून दुधात टाकूया, त्यामुळे दुधाला घट्टपणा येतो. कुल्फीसाठी इथे मी 2 चमचे साखर वापरली आहे, तुम्ही जास्तही टाकू शकता. दूध उकळताना कढईला जमा होणारी साय दुधात सारखी मिक्स करून घ्यावी. आता त्यात थोडे केशराचे धागे, 1 चमचा वेलची पावडर, अर्धी वाटी काजू बदाम पिस्त्याची बारीक पूड टाकून नीट मिक्स करून 5 मिनिटं दूध उकळून घेऊया. मंद आचेवर हळूवारपणे kulfi मिश्रणाला उकळी आली की गॅस बंद करावा. मटका कुल्फीचे मिश्रण तयार आहे. मिश्रण पूर्ण थंड झाल्यावर kulfi मोल्ड किंवा मटक्यामध्ये त्याला ओतावे. घरच्या घरी कमी साहित्यात रवाळ उत्तम matka kulfi तुम्ही करू शकता. तसेच ही matka kulfi शरीराला थंडावा देतेच, शिवाय चविष्ट देखील लागते. कुल्फीचे मिश्रण थंड झाल्यावर अजून घट्ट होते. कुल्फीचे मिश्रण मटक्यामध्ये भरून घेऊया. कुल्फीला मिक्स ड्रायफ्रुट्सने सजवूया. त्यावर झाकण किंवा ॲल्युमिनियम फॉइलने घट्ट झाकून ठेवावे. matka kulfi 7 ते 8 तास किंवा रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवावी. kulfi बनवण्यासाठी मटका वापरल्याने थेट मलाई kulfi सर्व करू शकता. जेवणानंतर डेझर्ट म्हणून सर्व करा. सुंदर आणि स्वादिष्ट matka kulfi तयार आहे. चला तर मग मटका कुल्फीची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. चॅनलला भेट द्या. धन्यवाद.